हाय फ्रेंड्स, आज आपण अंड्याचा खिमा ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी कांदा घेतला आहे एक मोठा चिरून, एक टोमॅटो आणि अंडे उकडून घेतले आहेत आणि अशा प्रकारे मी किसून घेणार आहेत. खूपच पटकन आणि झटपट 5 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. खूपच छान, झणझणीत, टेस्टी आणि करायला एकदम सोपी. अशा प्रकारे तुम्ही जर एकदा केली तर तुम्हाला घरात सारखी सारखी बनवायला लावतील, एवढी टेस्टी होते अंड्याच्या खिमाची रेसिपी. हे बघा, अशा प्रकारे मी अंडे किसून घेतले आहेत. त्यानंतर पॅनमध्ये मी तेल टाकलं आहे आणि जो आपण कांदा चिरून घेतला होता बारीक, तो छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. या रेसिपीला आपण जास्त मसाल्यांचा पण वापर केला नाही आणि तेलांचा पण नाही, तरी पण खूपच टेस्टी होणार आहे आपली अंडा खिमा रेसिपी. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठे स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल आणि छान अशी कमेंट करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला कांदा आहे छान असा भाजून झाला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये <clears throat> आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. त्याने खूपच सुंदर आणि खूपच छान अशी टेस्ट येणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे वाटणाचा वापर केला तरी चालेल. हे बघा ना, छान असं आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकली आहे. छान असं आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. एकदम सोपी आणि करायला पण एकदम सोपी रेसिपी आहे, पण खूपच टेस्टी होते. अचानक जर पाहुणे आले, काय बनवावं म्हटलं तर तुम्ही अशा प्रकारे झटपट अंड्याचा खिमा बनवू शकता, जो की तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर, नानबरोबर, रोटीबरोबर किंवा पावाबरोबर. एवढी सुंदर रेसिपी आज तुमच्यासाठी आणली आहे मैत्रिणींनो. छान असं आपण भाजून घेतले. त्यानंतर माझा घरगुती काळा मसाला आहे, कांदा लसूण तो टाकला आहे आणि छान असं आपण टॉमॅटो आहे तो आपलं सॉरी हिरवी मिरची बारीक चिरलेली कट करून घेतली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे जर केली ना तर खरंच खूपच अप्रतिम अशी चव होते. छान असं आपण परतून घेतले. त्यानंतर मी रंग येण्यासाठी लाल मिरची पावडर टाकली आहे आणि आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत, म्हणजे जे मसाले आहेत ते जळणार नाही आणि त्याचा छान असा भाजल्या जाईल पाणी टाकल्यामुळे. जर पाणी नाही टाकलं तर मसाले करपतील. छान परतून घेतले. त्यानंतर आपण एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तो आपण छान असा परतून घेणार आहोत. टोमॅटोनं तर एक अप्रतिम अशी चव येते. तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केलं तरी चालेल. छान असा आपण टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये आपण पाणी टाकलं आहे बघा, म्हणजे आपला टोमॅटो आहे तो आपला छान असा मऊ शिजून निघेल.
चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, एक छानशी कमेंट करा आणि हाईप करायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे आमच्या चॅनलसाठी ग्रोथ होऊ शकते तुमच्या एका हाईपने आणि कमेंटने. आणि लाईक करायला तर अजिबात विसरायचं नाही, पैसे लागत नाही, त्यासाठी छान अशी कमेंट पण करायची आहे. तुमची कमेंट पाहून पुढची रेसिपी बनवण्यासाठी उत्साह निर्माण होतो. अशा प्रकारे बघा छान असा आपण टॉमॅटो परतून घेतला आहे. खूपच सुंदर, चविष्ट आणि एकदम करायला सोपी रेसिपी. हे बघा छान असा आपला टॉमॅटो परतून झाला आहे आणि रंग पण बघू शकता आपण किती सुंदर आला आहे त्याला. बघा किती सुंदर झाला आहे, छान टॉमॅटो परतून झाला आहे आपला. खूपच अप्रतिम अशी आणि तोंडाला चव आणणारी रेसिपी. त्यानंतर आपण जे अंडे किसून घेतले होते ते त्यामध्ये आपण टाकणार आहोत. जी अंड्याचा पिवळा भाग आहे त्यामुळे तुम्हाला वाटण नाही टाकलं तरी पण तुमचा खिमा असा खूप छान असा घट्टसर होईल. हे बघा अशा प्रकारे आपण छान परतून घेणार आहोत आणि तुम्हाला जसं पातळ घट्ट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकू शकता. त्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. आत्तापर्यंत आपण मीठ टाकलं नाही, मीठ शेवटी टाकायचं आहे, म्हणजे छान असं सर्व खिम्याला लागेल. हे बघा छान असा मी पाणी टाकून कोरडा करून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडासा रस्सा बनवला तरी चालेल. बघा आले की नाही तोंडाला पाणी. चला तर मग पटकन एक लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्समध्ये, फॅमिलीमध्ये आणि छानशी कमेंट करायला विसरायचं नाही आणि हाईप करायला तर अजिबात विसरायचं नाही. बघू शकता आपण हा जो अंड्याचा खिमा आहे तो तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा रोटीबरोबर, नानबरोबर, ब्रेडबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. एवढा अप्रतिम असा होतो. खूप सुंदर. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. बाय बाय फ्रेंड्स, पुढच्या रेसिपी.